नमस्कार. हे बा पोरी, आज मी तुमले बालदेवनी माहिती सांगस. ती आमने जुन्या बाईसनी एक परंपरा होती. ती गुराखीसनी जंगलमा काही होती श्रीकृष्णना याना खाल. तर दही दूध आपला घरमा कायम राहावा तेवढासाठी करेलची ही पूजा. तर पोळाना दुसरा दिवस राख शेण आपला दारमा दारना बाहेर टाकी देवानं आणि ते टाकल्यानंतर सात दिवस पाच दिवस आपला जसा बालदेव राहणार, कोणा सात रोजना राही, कोणा आठ रोजना राही, कोणा नऊ रोजना राही, त्याप्रमाणे ती पूजा अशी मांडणी करायनु. ती पायी घ्या तुम्ही एकदा. तुमले काय नव्या पुरुषले काही माहिती राहत नाही, त्यामुळे ही जुनी परंपरा शे. हाव देव काय तुमना पोथी पुराणमा नाही शे, परंतु ही दही दूधना देव शे हाऊ, त्यामुळे यानी पूजा करणी पडस. ते करा न तुम्ही ज्यांना घर दही दूध होई त्यांनी ओला बालदेव कराना, पुरणपोळ्या सोळ्या सांजुऱ्या. आणि ज्यांना घर दही दूध नशी त्याने कोरडा बालदेव कराना. ते बालदेवनी पूजा अशी रास शेण घर कराना, त्या घरमान वाळू टाकाने दुईसन, ती वाळूवर सात खड्या पाच खड्या धवळ्या ठी देवान्यात आणि आवळीना फुलं आणानात, त्या फुलं लावानात, लवाळं लावानं, त्या घरवर लवाळानं सावली करानी आणि कृष्णनी तटे स्थापना करानी. बाहेर एक कुत्रं ठेवानं, मजार गुराखी राही. आणि याप्रमाणे ही बालदेवनी पूजा करानी. आणि दही दूधना बोळक्या करान्या ते शेन्याच, त्या बोळकीसमा दही भात तूप टाकानं, खीर टाकानी. आणि आपण आपला घरमा जर दही दूध राहिनं तर दही पाच घर वाटी येवानं आणि नसनं ते खीर वाटी देवानी. हाऊ पारंपरिक बालदेव पोळाना पाचवा दिवस करा, सातवा दिवस करा, नववा दिवस करा, ज्यांनी जशी मानता राहिनी तसे करतस. आणि दही दूध सात रोज पाच रोज कोणले दे आपला बालदेव पूजस तर कोणले देवानं नाही. जर जास्ती गरमा होईना ते घरात बलायसन खावाट देवानं. आणि नंतर देवनी आरती करानी.
आणि देवले सांगानं मना गुरं ढोरं सगळा पारंपरिक पद्धतीने वाडा भरू दे, सुख शांती राहू दे घरमान. असा याना करता भालदेव शे. अहो काय तुम्हाला पोथी पुराणमान सापडणार नाही. घरात एक आणि बाहेर एक, दोन दोन करा बरं का. पुंजा दोन ठिकाण ठेवानी. आता काही तुमनं हे सापडणार नाही रैदोर, पण जटी तुमनं मिक्सर होई तटी ती पूजा मांडा.
देव जय देव जय भालदेव, आरती करते मी तुम्ही दही दे दही दुधाचा देव. जय देव जय देव जय भालदेव, आरती करते तुम्ही दही दुधाचा देव. भाद्रपद पंचमीला करावे पूजन, भाद्रपद पंचमीला करावे पूजन. दही तूप खीर संगतीला पोळी पुरण, दही तूप खीर नै. जय देव जय भालदेव, आरती करते तुम्ही शेणाचा देव, आरती करते तुम्ही शेणाचा देव. देवकीनंदन श्रीकृष्णाने दिले तुम्हा वरदान, देवकीनंदन श्रीकृष्णाने दिले तुम्हा वरदान. गोवंशाची सेवा करू दे, शेण गोमूत्र दारी पडू दे, मग या भूमी आणि गोमातेला मिळेल मान, भूमी आणि गोमातेला मिळेल मान. जय देव जय देव जय भालदेव. साठी मिळाली वाळू आवळी लवाळी, भालदेवाला झाला हर्ष. जे कुणी कुणी करील हे व्रत, त्याच्या घरी दही दुधाचा राहील पूर. जय देव जय देव जय भालदेव, पूर्वजांची आम्ही जपतो प्रथा, पूर्वजांची आम्ही जपतो प्रथा. जय देव जय देव जय भालदेव, तुम्ही दही दुधाचा देव, तुम्ही दही दुधाचा देव.